अहो, मी चहा बनवलाय, पिऊन सांगा कसा झालाय ते.
बर बर. एक नंबर.
अगे डुचके, का मारलंस माझ्या नातवाला?
ए म्हातारे, माझा नवरा आहे, मी मारीन नाही तर उचलून आपटीन.
उचलून आपटील म्हणली टवळे, त्याला हात तर लावून बघ, तुला धावतेच काय आहे ती.
हात तर लावय, होक लावला बर हे बळा, काय करणार आहेस थेरडे?
भटक भावाने नुसतं हात लावू नको, मारून तरी धाव, तुला धावतेच काय आहे.
मारून काय होक होक मारला, होक मारला, होक मारला.
अगे कुत्रे, त्याला मारत्यास तुला
आता का बाई, चळी
अरे म्हातारे, मला टिपशील.
हा?
अगं मला टिपशील.
नाही नाही, तिला नेम धरून हाणतो बघ.
हा हा हा.
भारी मिस्टेक हो गया सर.
म्हातारे, माझा डोळा फोडलास.
पोरा जरा नेम चुकला ना एका ठोक्यात आडवी केली असती तिला.
अहो, मला नाही राहायचं या घरात, चालले मी माहेरला. ह्यांच्या शिव्या खायला कोण मोकळा आहे?
अगं नको की जाऊ, माझ्या पोटात झालं होईल, परत मला जेवण कोण करून घालणार?
ही म्हातारी आहे की घालीन तुम्हाला करून.
अगे जा टवळे, दुसरं लगीन करून आणीन माझ्या नातवाचं. तुला काय सहना लागलंय? तुला सहना लागलंय?
बे म्हातारे ग बस, हाईच लगीन कस तरी झाले, परत कोण पोरगी द्यास मला, ग बस तू जरा.
हो चला, मला सोडायला गाडीवरनं.
अगं नको की जाऊ तू.
अरे कशाला मागा लागलाय? असले छप्पन आणू आपण.
56 आणू म्हणली, ग बस म्हातारे, मोठा आणू नको, हाईच लगीन कस तरी झाले ग.
बघ आता तुझं तू मग.
हा काडी लावली सर, बघ आता तुझं तू. अगं नको की जाऊ.
अहो चला, नाहीतर एका लात आडवा करेन.
बर बर चालते, चल चल. थांब जरा गाडी चालू करू दे. हा? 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 अगं गाडी चालू होईना झाली या.
अहो, सायलेन्सर मध्ये कागद घातलाय कुणी तर.
मग बघत्यास काय, काढ की.
हा, अहो कागद निघाना झालाय, आवळून बसलाय.
अगं जरा ताकद लावून ओढ निघतो या.
हा निघला निघला, मारा किक.
बर बर. ए बायको बस लवकर. अगं बस की. वांडार.
अरे कुत्रा, बायको आहे मी तुझी. माकडा, माझं थोबड पर काळ करून ठेवलं तुझ्या तर.
नको नको, सॉरी सॉरी सॉरी. अगं चुकून उडलं, चुकून, सॉरी सॉरी.
थांबा तिथंच, आले मी लगेच तोंड धुवून.
आलीस तोंड काळ करून. <laughs>
म्हातारे, तोंड बंद कर नाही तर लातच घालीन.
लय छान आहे, जा काळे.
तुला परत बघते म्हातारे.
हा म्हातारी का हसते? म्हातारे काय झालं असं?
<laughs> तिथं तोंड काळे केले की. <laughs>
आईला म्हातारी रोस्टिंगला लोड आहे, कॅरी मिनाटीला लोड गेली, अवघड आहे. ग बस म्हातारे, हसू नको, नाही मला चप्पल खायला लागतील तिची. अगं बस.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.
आय अगं काय झालं पोरी?
यो माझा नवरा आणि आजी सासू मला लय मारते, ती लय शिव्या देते ती.
अहो नाही सासूबाई, खोटं बोलते मी, अजिबात मारलेला नाही.
भुसनाळा माझ्या पोरगीला मारतोयस व्हय? अहो बघताय काय हाना लागू देत हाना.
अगं लागल की.
अहो मला नव्ह त्याला हाना.
सासूबाई वाचवा, नको सासूबाई वाचवा मला, वाचवा मला सासूबाई, सासूबाई.
अहो धरलाय मी, हाना तुम्ही. आय ग मेले मी. अरे कुत्र्या तुझ्या नादात तोंड फुटलं माझं. अहो बघताय काय हाना याला. पुरी तू आता अजिबात जाऊ नको सासरी, इथंच थांब. लय मस्ती आला तुझ्या नवऱ्याला ना आजा सासूला.
होय आई, नाही जात.
माकड घावलं नाही नव्हता, घावला असतं तर एका ठोक्यात आलावा केला असता.
ऐक.
सॉरी, लागलं काय?
कुत्र्या तुझ्या तर आता.
अय भावा, दोन वडापाव दे रे.
हा हा देतो, 5 मिनिटं थांब. इथंच खाणार आहे का पार्सल नेणार आहे?
पार्सल नेणार नाही, इथंच खाणार आहे.
बर बर देतो.
हा.
अगं आई, माझं सगळं सोनं तिथंच राहिले. माझा नवरा आणि ती म्हातारी सगळं सोनं माझं इकणार तर नाहीत ना व?
पुरी तू आत्ताच्या आत्ता सासरला जा आणि तुझं सगळं सोनं व्यवस्थित आहे का बघ जा.
बर बर चालतंय, आवरते आणि आत्ताच जाते.
अरे भावा, कधी बसणे करतोयस?
तसं आमचा आजा 1980 पासून करत होता.
अरे कधी बसणं करतोयस? मला भुका लागलीत, लवकर आवर.
करतो करतो बाबा.
1980 बसणं 90 बसणं आजा करतोय म्हणला. आईला या फुकणीच्यानं बघितलं वाटतं.
भावा काय विशेष?
काय नाही भावा, घरला जरा वडापाव पार्सल न्यायचा होता म्हणून पार्सल न्यायला आलो होतो. दादा पार्सल करा.
आता म्हणलास इथं खाणार.
इथं खाणार नाही, पार्सल नेणार आहे म्हटलं.
बर बर
चालते भावा, जाऊ का, जरा गडबड आहे.
बरं बरं जा की मग. ओके बाय बाय, भेटू परत. अय भावा, पार्सल नको, इथंच खायला ते.
अरे माकडा, काय चाललंय तुझं? इथंच खाया दे, पार्सल दे.
अरे भावा, माझा हावरा जोडीदार आला होता, तो माझा वडापाव खाईल म्हणून तसं म्हटले.
बर बर
दे इथंच खाया.
इधर बस तिथं.
Okay okay.
फुकणीच्या मला गंड पिशवी आणि इकडे वडापाव.
बरं खा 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 भावा. अरे घरलाच नेणार होतं पण ते इथंच खाया दिलं.
बस.
खा खा.
पटापटा गेलं पाहिजे बाई, नाहीतर माझं सोनं जाईल.
भावा आणि एक वडापाव विकीला का, भुका लागली त्या.
ए गा बस, माया नाहीत पैसे.
विकीला का, पुढच्या वेळेस मी देतो.
पुढच्या वेळेस तू देणार रे. भावा तिथं वडापाव आहे बघ, हळूच जा घेऊन ये आणि खा.
दुकानदार बघल की.
नाही बघत, मी तोवर त्याला बोलण्यात गुती होतो. यो. ओय भावा, रोजचा धंदा किती होतोय तुझा?
2-3 हजार होतो की.
चांगला होतोय गेला का?
होय.
आणि हो, वडापावची क्वालिटी एक नंबर आहे बरं का.
धन्यवाद धन्यवाद दादा.
हा.
भावा काय ओळखतीस?
काय नाही अरे, इथं एक वडापाव ठेवलेला उंदरं मारायचं औषध घालून, ते वडापाव तिथं नाही.
काय उंदर मारायचं औषध होतं?
होय. अरे ह्यानं खाल्ला का काय?
ओ थांबा ना, प्लीज माझी बॅग उचलून घेता का त्या चौकापर्यंत?
काय? बॅग काय तुला पण उचलून घेतो.
काय?
होय, काय नाही काय नाही, घेतो की बॅग, त्यात काय.
Thank you बरं का.
Welcome welcome. नाव काय तुमचं?
मीनाक्षी.
ओ भारी नाव आहे. बरं तुमचं गाव कुठलं म्हणला?
ढोंबडेवाडी.
डुमडेवाडी, भारी आहे.
आता ग बया, हे माझ्या नवऱ्यागत कोण दिसतंय? हो कुठे निघालाय?
काय हो मावशी?
सॉरी सॉरी बरं का, मला वाटलं माझा नवराच आहे.
नवराच आहे तुमचा नवा, माझ्या बायकोचा नवरा आहे मी.
हा हा बरं बरं, सॉरी सॉरी बरं का, जरा गपलत झाली.
ओके ओके जावा.
आवाज थांबा थांबा, तुमचा आवाज कुठे तर ऐकल्यागत वाटायलय.
ते बातम्या द्यायला असतो रेडिओवर मी, रातच्या 12ला बातम्या लागतात माझ्या.
हा बर बर, हा
जावा जावा. मावशी कुत्र माग लागले.
हा बर बर. आता ग बया, तुम्ही घरातच हायसा वाटतो. मी कसली घाबरली होती.
हा काय झालं?
अहो मी रस्त्याने येताना मला तुमच्यागतच कोणतर दिसलं, बरोबर एक पोरगी बी होती. मी मागं जाऊन बघितलं पर त्या माणसाला दाढी होती. मग मला जरा बरं वाटलं, नाहीतर असं वाटलं की तुम्हीच हायसा का काय, म्हणून मी घाबरली होती.
तुझं काय तरी जास्त इथं तास झालं मी देवपूजा करायला लागलो या.
ए पोरा, आता पळत येताना बी दाढी तुझी पडली ती आणली ठेवतो ती.
काय?
माकडं, तूच होतास का नाही?
अरे नको अगं म्हातारे वाचू की. अरे नको.
सांग लवकर, ती सटवी कोण होते?
अगं सॉरी अगं, ती कोण पोरगी होती मला काय माहित नाही. मला ती म्हणली माझ्या बॅगा उचलून जरा मदत करा, म्हणून मदत करायला गेलो तुम्ही तिला.
बर बर, परत जर कुठल्या पोरीला मदत केली ना तर तुझं तगडच तोडेल.
नाही नाही मदत नाही करत.
चालतंय, थांबा पिशवी घेऊन आले. अर्धा किलो पनीर घेऊन या जावा दुकानातनं.
बर बर येतो येतो. आण आण पिशवी. म्हातारीच्या नावाने, म्हातारीच्या नावाने.
अहो मला पहिल्यापासून सवय सगळ्यांनी मदत करायची.
खरंच तुम्ही खूप चांगले आहात.
Thank you. आणि एक सांगतो, लय भारी दिसताय.
Thank you.
आईला ह्या फुकणीच्या नाही हिच्या बॅगा उचलून घेतले ते वाटतं. बापजा तिच्यावर लाईन मारायला लागलास काय? धावतोच तुला.
अय पोरा इकडे ये, बाळा इकडे ये.
आलो 2 मिनिटं.
माझी जरा मदत कर.
करतो की मामा, मला मदत करायची लय सवय आहे.
मला नाल्याहून तेवढं पलीकडे जोड.
सोडतो की, उभा राहा इथं, इथं उभा राहा.
हा. तुझ्या आईला बी ते थांब थांब फुकणीच्या मला मारशील, थांब.
काय ना ना एकटंच पाणी भरताय?
काय करायचं पोरा, बापजा गेला वैरण आणायला, तोवर म्हटलं पाणी भरावं.
बाबजा वैर नाना गेलेला आहे. गावात एक नवीन पुरगी आल्या, तिच्या बॅगा वागवत बसलाय. बॅगा घेऊन फिरताना दिसला मला आता.
काय?
होय, तो बसलाय पुरींची कामं करत, तुम्ही बसा इथं पाणी भरत.
बापजा, बापजा,
कोण बापजा?
सुकाईच्या ही वैरण नाही तुझी.
अहो नाना जाणारच होतो.
मग का गेला नाहीस?
ओ ही धरा, बापाला माझा.
तुझ्या तर आता थांब.
बुरट माझ्या मॉडेलच्या मागे लागलं होतं काय? कशी फजिती झाली.
बुरट्या, तूच नानाला इकडे घेऊन आलतास का नाही?
मी नव्हतो, सॉरी बाबा.
नानाच आवडत वाचलो म्हणून बरं, नाहीतर लय मारला असता मला. आधीच नानाला आमच्या असलं काय आवडत नाही.
बरोबर, सॉरी बाबा, चुकलं माझं.
बरं भावा, माझं जोवायला लागले जुळू दे की. तुझं लग्न झाले का नाही?
बर बर बाबा, चल बघूया तुझं जमतंय का. चल.
चालते बाबा.
हा, अरे कुठे गेली ती?
मला माहित आहे ती कुठे गेली. मगाशी मी माहिती काढली तिच्याकडं, सकुटा बेण्याची पाहुणी आहे ती.
काय सकुटा बॅनिश पाहुणे?
होय.
चल मग तिकडेच गेली असेल.
चल.
मॅडम, सगळ्यांनी मदत करायची सवय आहे बघा मला.
किती भारी आहात तुम्ही काका.
काका जानू म्हण जानू, नानू म्हण नानू. पुरी तुला काय पण मदत लागू दे, या नानाला फक्त हाक मार, नाना 2 मिनिटात हाजीर.
नाना
पोरा, मॅडमने जरा मदत केली.
तुमच्या तर आता
फुकणीचं बाबजा गेलं नानाच्या मागणं, बरं झालं पनवती गेली. माझं काय जमतंय का बघतो हिच्यावर. मॅडम तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी घेतो तुमची बॅग. चला. तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? मला बॅग वागवाय देताय, मी काय नोकर आहे तुमचा? घ्या तुमची तुम्हाला बॅग.
घेते मी, नको लय शहाणा हो.
नाही शाना होत, चल ग, मला बॅग घे म्हणतो ती. मी काय नोकर आहे वीज? हा नालायक कुठली.
कुठं निघालाय?
अगं पनीर घेऊन येतो, पनीर आणायला निघाली मी.
बर बर जावा.
हा येतो लगेच.
लवकर या.
आईच्या गावात मीनाक्षी चिडली असणार माझ्यावर.
ये ये मीनाक्षी, लय वेळ केलास यायला. अगं मावशे, बॅगेत लय सामान आहे, जड झालं बॅग, म्हणून हळूहळू आले मी. बर बर चला.
हा बोल की पुरी.
अगं तू आणि पप्पा 8 दिवस राहिला माझ्याकडे या. माझ्या नवऱ्याची लक्षणं काय मला बरोबर वाटणं झाली ती. आमच्या गावात एक पोरगी आल्या, तिच्या मागं लागल्या असं वाटायला लागले मला.
काय सांगतेस? आत्ताच येतो बघ आम्ही दोघं, धावतेच त्या भाड्याला.
बर बर चालतंय.
अहो आवरा लवकर, आपल्याला पुरगीकडे जायचं आहे.
ए मीनाक्षी ऐक ना.
काय पाहिजे?
सॉरी बर का, मगाशी तुला तसं बोललो मी.
बरं असू दे, जा.
बरं ऐक की, तुझा फोन नंबर दे ना मला.
कोण आहे ग पोरी?
नमस्कार काकी, मी आहे.
बाहेर का उभा आहेस? चल की आत.
हा हा, आलो आलो.
कुत्र्या, तुझं लगीन झालं नाही नंबर मागतोयस वी? परत जरी तर दिसलास तर तुझं तंगडच मोडते बघ.
अय भावा, अरे कुठे गेलेलास?
अरे काय नाही भावा, मीनाक्षीच्या घरला गेलो होतो, नंबर दिला तिनं मला तिचा.
खरंच काय?
होय भावा, मग काय तर. आणि तिच्या मावशीनं घरात बोलवून मला चहा दिला, टोस्ट दिली, खारी दिली खायला.
भावा मला दे किती तिचा नंबर.
हे जा, तुझा तो आणजा तिच्या नंबर देत्या लगेच, जा.
होय काय भावा, आलो लगेच.
बरोबर ये लगेच देत्या बघ.
हा
चला.
काकी, तुमच्या ती पाहुणे आले मीनाक्षी हाय का घरात?
हाय की बाळा, काय काम आहे?
तिचा मोबाईल नंबर पाहिजे होता.
बाहेर का उभा आहेस? चल की आत बाळा, चहा पिऊन जा.
बर बर, येस जमते वाटते.
आईला बाबजा अजून कस काय बाहेर आला नाही? बाबजाला मीनाक्षी नंबर दिला काय? जरा पुढे जाऊन बघतो, नाही फुकणीच्या जुळायचं.
कुत्र्या, तुला उठला फोड तुला, परत जरी नादाला लागलास तर तंगडच मोडते बघ तुझा.
मावशी चप्पल नाही.
आई पप्पा, बरं झालं तुम्ही आलासा. ही घ्या चावी, तुमच्याकडे ठेवा.
कसली चावी आहे पुरी?
अहो ही माझ्या कपाटाची चावी आहे, ह्याच्यात माझं सगळं सोनं ठेवलंय. ही जर चावी माझ्या नवऱ्याच्या हाताला लागली ना तर तो सगळं माझं सोनं विकून टाकल.
बर बर ठेवतो माझ्याकडे पुरी.
हा, कपाटात चावी बायकून सासऱ्याकडे दिल्या काय?
बर पुरी, जावाय बापू कुठे गेली ती?
आलोय आलोय सासरे बाबा, नमस्कार.
या या या.
जावय बापू, कुठं बोंबलत हिंडायचं चाललंय?
अहो बोंबला धिंडत नव्हतो, पनीर आणा गेलो होतो गावात. बसा, पनीर घेऊन आलो.
पप्पा तुम्ही ह्यांच्यावर चांगलंच लक्ष ठेवा, कुठं जात्यात काय करत्यात बघा जरा.
बर बर पुरी, चांगलं ध्यान ठेवतो बघ याच्यावर.
आईला काय पण करून सासऱ्याच्या खिशातनं कपाटात चावी काढली पाहिजे, तरच मला सोनं मिळेल. काय करावं? हा आयडिया. रुमालावर गुंगीचं औषध टाकतो आणि सासऱ्याच्या तोंडाला असा रुमाल लावतो, म्हणजे सासरा बेशुद्ध पडतो या, आणि चावी काढतो सासऱ्याच्या खिशातनं. ओके,
मस्त झालं जेवण. एक
जमलंय. शी, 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 कसलं घाण पाडलं रे, शी.
आता गं भैया, काय झालं या दोघांनी? आई पाणी आण गं.
अगं हे बघ इथंच पाणी.
अहो काय झालं तुम्हाला?
काय नाही, जरा चक्कर आली होती.
अहो तुम्हाला काय झालं?
मला बी चक्कर झाली बहुतेक.
कुठं आहे मी?
अहो घरातच आहे सा.
उठा उठा, बसा इथं.
आईला माझ्याकडे बघून हसल्या.
हे गप, माझ्याकडे बघून हसल्या.
ए गप, माझ्याकडे बघून हसल्या.
तुझं तोंडच गुर लागत आहे म्हणून तुझ्याकडे बघून हसली असेल रेड्या.
ए बुलट्या, कशाला इज्जत काढतीस ग, बस की.
ए बरं ती जाऊ दे, उगाच आपल्यातल्या आपल्यात भांडा नको. आपल्या चौघात ज्याला पटल त्याला पटल.
चालतंय, चला.
ए, चला.
नालायक बोड्याची पोरं तुझ्यावर लाईना मारायला आलेली, ताणला त्यासनी उसात.
मावशे, उसातनं तू बोंबलत का आलीस?
बाबा ती काळा नाग बघितला मी उसात, त्यामुळे भिवून पळून आली.
हा आईला मीनाक्षीच्या मागे सगळीजण लागलीत का काय? वैभ्यालाच फोन लावतो. हॅलो भावा, मीनाक्षीच्या मागे सगळीजण लागली ती, त्यातलं 100% कोणाला तर पटल असं वाटतं या.
काय सांगतीस भावा, 100% कोणाला तर पटेल असं वाटतंय? बर बर, आलो 5 मिनिटात भावा.
बरं बरं ये.
पोरी, अगं गावातली सगळी पोरं तुझ्या मागणं फिरायला लागली ती. त्यातलं एखादा आवडत असेल तर कर लग्न त्याच्यावर.
मावशे, मला तर श्रीमंत मुलगा पाहिजे. मुलाकडे सोनं, गाडी, बंगला असेल तरच मी लग्न करेन.
बर बर, मिळेल तुला तसा पोरगा. चल.
चिठ्ठी दे मला.
वा, एका पोरगीसाठी एवढं खुळी झालायसा, लाज वाटली पाहिजे जावई बापू तुम्हाला, लाज. लगीन होऊन बी असलं धंदा करताय बी.
सॉरी सासरे बाबा, चुकलं माझं.
अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे, एवढी सोन्यासारखी बायको भेटला ना असलं धंदा करताय.
चुकलं माझं.
काय जावय बापू, इज्जत घालवली आमची.
सॉरी सासूबाई, परत माझ्याकडं अशी चूक होणार नाही.
अरे बाकीची सगळी जावा कामाधंद्याचं बघा, जावा स्वतःच करिअर करा, पुरी स्वतःहून मागे लागतील तुमच्या.
होय बरोबर आहे तुमचं, आमचं चुकलं, आम्हाला माफ करा.
असू द्या. अरे कसली चिठ्ठी आहे ती?
नंबर आहे तर पुरगीचा.
छी थू तुमच्या जिंदगानीवर. एका पुरगीच्या नंबरसाठी एवढी खुळी झालायसावी. आणि करतो कागूत. जावा कामाधंद्याचं बघा जावा आणि स्वतःचं आयुष्य समृद्ध करा, जावा. हायला कुठं टाकलं बरं मी तो नंबर लिहिलेला कागूद? गावला गावला.
लागतोय का फोन?
नंबर चालला का बघत होता का नुसता?
तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.